अगं मुद्दाम थोडंसं. हा, उचल. पोराच्या अंगावर टाक.
ए घाबरते नाही पडत्याला तिकडे.
ए, पिल्ला जवळ ये गं, पिल्ला जवळ ये.
ए, ए, ए. दे टाकून, दे टाकून.
ए, कुत्रं खाईन. ए, हट, हट, हट. नाही, नाही ना?
हा.
नाही खात. अगं, मारलं खातं म्हणलं, त्याला काय झालं? नमस्कार, मी Sonali, Sonali Shinde comedy and ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं चालू आहे धारा, म्हणजे भाऊ आणि पप्पा धारा काढतात गाईच्या.
मला नाही गायची नाही काढली, आपण काढली शेळ्याची काढलेली.
तर इतक्या फास्ट धारा काढतात ते आम्हाला जमलंच नाही आणि जमणार पण नाही. त्यांना दररोजची प्रॅक्टिस आहे, त्यामुळे आम्हाला ते जमू शकत नाही. तर अशा पद्धतीने दररोजचं दूध
काय रे?
सागर कुठे सांग मला.
निघतं.
<laughs>
सागर कुठे? ह्याला कुठं पण
नाही, दुधू दुधू कोण तिकडून आले दुधू.
त्याला विचारलं ना सागर कुठे आहे, ती नुसतं बोट करते इकडे तिकडे. कुठे आहे सागर? तिकडे आहे आंबा वय.
आंबा आंबा.
हे काय सांग मला, हे काय? तर अशा पद्धतीने त्या पिल्लांना पण पाजलेलं आहे शेळीला. काय काय शेळी गाभण आहे, तर छान असे काळे कुळकुळीत असे हे छान दोन पिल्लं आहे. आणि रात्रीच्या वेळेस जर प्राण्यांचे डोळे बघितले ना तर खूप चमकतात, असं वाटतं भूतच आहे. हे पहा, गाईचे कसे डोळे चमकतात, इतकं भारी वाटतं ना असं दारामध्ये गाई वासरं, परत ते शेळ्या त्यांची पिल्लं, आणि हे वातावरण बघायला सुद्धा खूप भारी वाटतं.
जिथं तुला जमते का भाकरी?
जमतात की. हाय हाय उजड हाय.
जमतात ना?
आजी म्हणली मी करते.
होय.
ऐकू
तर गाईची धार काढून झालेली आहे. आता वासराला दूध पाजायचं आहे. अशा प्रकारे बाटलीत दूध भरतात आणि ते निपन लावून वासराला पाजतात आणि अशा प्रकारे वासरू पित आहे. तर भरपूर वासरं आहे आणि धार काढल्यानंतर अशी बादली झाडाला लटकवतात, त्याच्यावर झाकण वगैरे ठेवत नाही, दूध थंड राहतं. तर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर महालक्ष्मीचा आज कार्यक्रम आहे, त्याच्यामुळे आम्ही तिथं स्वच्छता, झाड लोट, रांगोळी, भरपूर गवत उगवलं होतं, गवत काढलं, समोरचं झाडलं. छोटंसंच मंदिर आहे, कारण की ती नांगरताना वर आपोआप आलेली आहे. तर मला ह्याच देवीचा महालक्ष्मीचा संचार आहे. तर अशा पद्धतीने आम्ही सारून, रांगोळी काढून, तिला साडी नेसून, फुलांची अशी सजावट करून, हे पहा मस्त दिसत आहे देवी, महालक्ष्मी आहे. तर अशा पद्धतीने आम्ही तिला अभिषेक, आंघोळ करून तिला साडी नेसवलेली आहे. आणि तिच्या दारात असा भला मोठा लिंब आलेला आहे आणि सारून गाईच्या शेणाने सारून घेतलेलं आहे. जिथं जिथं तुळस होते तिथं आम्ही सारून घेतलं. पुढं दैत्य आहे.
थोडंसं राहिलं ते का लागलं.
तर छान असं भारी डेकोरेशन केलं आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. रामकृष्ण हरी.